सुरू करूया का? नाही, काल रात्रीपासून मुंबईमध्ये आणि राज्यभरामध्ये जो काही पाऊस पडतोय आणि त्यामुळे मुंबईमध्ये देखील 267 ते 300 mm पाऊस पडला आणि त्यामुळे आपण पाहिलं तर 65 mmच्या वर गेल्यानंतर मग अतिवृष्टीसारखंच परिस्थिती निर्माण होते. परंतु इकडे तर 267पेक्षा जास्त म्हणजे एव्हरेज 300 mm पर्यंत पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर काही रेल्वेच्या ट्रॅकवर देखील पाणी आलं. चुनाभट्टी, सायन त्या भागामध्ये देखील पाणी साचलं आणि त्यामुळे रेल्वे सेवा देखील अफेक्टेड झाली. परंतु रेल्वे आणि BMC आणि स्टेट डिझास्टर या सर्वांनी मिळून जवळपास रेल्वेचे 200 पंप सुरू आहेत आणि BMCचे 481 पंप सुरू आहेत आणि ते पंप जे आहेत आणि त्याच्यामुळे पाणी जे साचलेलं आहे ते पाणी आपण तात्काळ त्याचा निचरा करण्याचं काम हे पंप करतायत. आणि म्हणून हिंदमाता, गांधी मार्केट या ठिकाणी बघितलं आपण, मिलन सबवेमध्ये पण पाणी तिथे साचलं नाही, कारण ते पंपाने ताबडतोब काम केलं. होल्डिंग पॉन्ड जे आहेत, होल्डिंग पॉन्डचा देखील मोठा फायदा झाला आहे आणि रेल्वेच्या खाली ट्रॅकच्या खाली मायक्रो टनलिंग देखील जे केलेलं आहे त्याचाही फायदा याच्यामध्ये होतोय. आणि त्यामुळे एकंदरीत होल्डिंग पॉन्ड आणि मायक्रो टनलिंग हे पहिलं आहे आपल्याकडे मुंबईमध्ये, देशामध्ये पहिलं हे आपण केलेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होतोय. आणि सकाळपासूनच मी रेल्वेबरोबर BMC आणि आपलं स्टेट डिझास्टर, आपल्या मुख्य सचिव मॅडम यांच्या संपर्कात होतो की यामध्ये कुठल्या ट्रेन्स थांबलेल्या आहेत. तर मग हळूहळू सेंट्रल आणि हार्बर पण आता सुरू झाली, हार्बर बी सुरू हुआ. तर ही जी काही थोडं स्लो होतं, परंतु आता पाण्याचा निचरा झाल्यामुळे रेल्वे सेवा देखील सुरळीत होती आहे. आणि त्याचबरोबर त्यासाठी आम्ही BST आणि STला देखील सूचना केल्या होत्या की ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी आपली ही सेवा देखील देण्याची गरज आहे, त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ ती सेवा देखील द्या. आणि त्याप्रमाणे एकंदरीत आत्ता आपण पाहिलं तर आपलं राज्याचं जे डिझास्टर कंट्रोल रूम आहे तिथेही मी जाऊन आलो. तिथून देखील आपल्या पूर्ण राज्याचा आढावा घेतला. जे कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत ते आपले रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत तिथे आता ऑरेंज अलर्ट आहे. जळगावमध्ये पण ऑरेंज अलर्ट आहे आणि पालघरमध्ये आहे आणि इतर ठिकाणी पाऊस पडतोय, परंतु तिथे अशी जास्तीचा अतिवृष्टी नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील सिंधुदुर्ग NDRFC मी देखील प्रमुखांशी सकाळी बोललो आणि त्यांनाही त्या सर्व टीम सिंधुदुर्ग आणि ज्या ज्या ठिकाणी रात्री ऑरेंज अलर्ट होता, आता रात्री रेड अलर्ट होता, आता ऑरेंज अलर्ट आहे त्यांना देखील. आणि त्याचबरोबर आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स हे जे आहेत त्यांच्याशी त्यांनाही अलर्टवर ठेवलेलं आहे. कुठेही काही असं आवश्यकता लागली तर ताबडतोब त्यांची मदत आपल्याला घेता येईल. आणि म्हणून आज मुंबईचा जर आढावा घेतला तर मुंबईमध्ये जवळपास 5000 स्पॉट आयडेंटिफाय केलेत. 5000 स्पॉट आपण इथून मॉनिटर करू शकतो आणि ते आपण इथून पाहू शकतो. तर ती एक मोठी जमेची बाजू आहे. आता आपले जे काही DMC वरिष्ठ अधिकारी, 2 AMC स्पॉटवर आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर स्वतः आयुक्त आणि इतरही अधिकारी स्पॉटवरच जातील, जेणेकरून आपल्याला तात्काळ ज्या ठिकाणी आवश्यक जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय आपल्याला घेता येतील. आणि त्यामुळे मला वाटतं आज रेल्वे, महापालिका, राज्य स्टेट डिझास्टर, NDRF ही सगळी जी टीम आहे ही टीम आपल्याला या ठिकाणी एवढा पाऊस पडलेला असताना देखील निचरा जो आहे ज्या पद्धतीने होतोय ते देखील आपल्याला मान्य करावं लागेल की त्याचाही निचरा देखील फास्ट होतोय. आणि त्यामुळे मगाशी इकडे येता येता आपल्याला जे रस्ते पूर्ण पाण्याने भरलेले दिसत होते, आता इथं आल्यानंतर काही रस्ते आपले त्याच्या लेन चालू झाल्या आणि वेस्टर्न एक्सप्रेस आणि ईस्टर्न एक्सप्रेस पण दाखवला आणि त्याच्यावरचे हायवेवरचे देखील ट्रॅफिक जी आता सुरू झालेली आहे आणि रेल्वे लगभग सब शुरू हो गई और हाँ महालक्ष्मी भी आपकी आ गई, पहुंच गई. तो हे जे आहे हे सगळं आज आपण पाहिल्यानंतर ही सर्व जी काही टीम आहे ही एकंदरीत एक सगळे एकत्र काम करतायत. त्यामुळे हे माझं काम का तुझं काम असं काही कोणी बघत नाही. रेल्वेला देखील आपली सगळी ही टीम मदत करते आहे, स्टेट डिझास्टर मदत करतोय, BMC मदत करते आहे आणि हे सगळं एक टीमवर्क म्हणून आपण काम करतोय. खरं म्हणजे एकाच वेळेस एवढा पाऊस पडला की त्याची जी काही कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही त्याच्यामध्ये त्या पावसाला अनुषंगिक नाही. आणि म्हणून आपण जे आता नवीन मोगरा पंपिंग स्टेशन करतोय, माहुल पंपिंग स्टेशन करतोय आणि जे मिठी जी रिव्हर आणि पोयसर नदी जी आहे, ही मिठी आणि पोयसर या दोन नद्या आपल्याला त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवतोय आपण. आणि ते कॅरिंग कॅपॅसिटी वाढवल्यामुळे आता काही अतिक्रमणं देखील आपण त्याच्यावरची काढली, आणखी देखील जे काही जे नाले आहेत ते रुंद करण्याची आवश्यकता आहे, त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं हे देखील गरजेचं आहे. कारण पाऊस आल्यानंतर शेवटी समुद्राकडे, खाडीकडे जाण्याचा मार्ग नाल्यावाटे आहे. त्यामुळे हे याची जेवढी आपण कॅरिंग कॅपॅसिटी वाढवू तेवढं आपल्याला या रस्त्यावरचं पाणी, वसाहतींमधलं पाणी आम्ही कमी करू शकतो. त्याचबरोबर पंप गेट जे आहेत मिठी नदीला आपण बसवतोय.